कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये तीन ठिकाणी सशस्त्र धाडशी दरोडा, लाखोचा ऐवज लंपास. लोकांच्या मध्ये भीतीचे वातावरण, आठ ते दहा जणांच्या टोळीचे कृत्य. कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी व केरेवाडीमध्ये वस्तीवर असणाऱ्या घरावर आठ ते दहा जणांच्या टोळीने धाडशी दरोडा टाकला. घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. लहान मुलांना चाकूचा धाक दाखवला. लोकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. केरेवाडी येथील रामदास भगवान खताळ वय वर्ष चाळीस, अण्णा शामू शिंदे वय वर्ष बेचाळीस, दिगंबर रावसाहेब करे वय वर्ष पंचवीस यांच्या वस्तीवर अवघ्या दीड वर्षाच्या बाळावर धारदार शस्त्र ठेवून करे यांच्या घरातील रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. आरेवाडी येथील कोळेकर व बाबर यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी मारहाण करून दरोडा टाकून रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून योग्य दिशेने तपास सुरू आहे.
घरात शिरल्यानंतर दरवाजा काढला ना, आतमध्ये चौघजण आले. चौघांनी मला पकडलं होतं.
हं.
मग चौघांनी पकडलं ना, परत ना त्यातले दोघंजण बाहेर गेले.
हं.
बाहेर गेल्यानंतर दोघांना ढकलून मी बाहेर काढलं.
हं.
दरवाजा लावला.
हं.
दरवाजा लावून मग दरवाजा काढण्यात आल्यानंतर त्यांनी कुऱ्हाडीनं दरवाजावर हाणलं आणि ढकलताना मला एक कुऱ्हाड लागले.
हं. हं.
त्याच्यानंतर परत बाहेर गेले. बाहेर जाऊन ते त्यांचे खोलीत जाऊन शिरून त्यांचं सोनं बिनं नेलं.
हं.
परत ना वड्यात गेले.
हं.
वड्यात आणि तिघंजण माघारी पळत आले आणि परत येऊन दरवाजावर कुऱ्हाड हाणले का त्यावर ते दिवाणजी आमचं आल्यानंतर निघून गेले.
हं.
कशाला अं, दोन इकडे एक हाणलं आणि इकडे एक हाणलं.
पशार झाले.
हं.
म्हणजे त्यांच्या हातात दांडकं होतं.
हं.
मग ते दांडकं असल्यामुळं काय मला आवाज माझा बंदच झाला.
हं.
आवाज बंद झाल्यावर इथं कोण राहतं, तिथं कोण राहतं, मग हे काय आमची दिगू दिगू म्हणल्यावर मग इकडे दिगू राहतो काय म्हणते. मग मी दार काढलं, त्यांनी दार काढलं आतनं हाताळणं आणि पुन्हा डिगून काढल्यावर डिगूकडे शिरली दोघं आणि त्याच्या घरात दोघं झाली आणि माझ्यापाशी माझ्या हायशी दोघं होते.
हं.
माझ्या चाकू लावल्या नरड्याला तसाच होता माझ्या. त्यांचा चौका कार्यक्रम होता.
काय काय?
घरात यांचं ह्याचं सोनं, मंगळसूत्र एक, चेन एक, कडी एक, अजून काय
हां.
बदाम एक, कानातलं कुंडलं आणखी नकलेस एक, नकलेस एक, दहा बारा हजार रुपये गेले.
बदामी एक, कान कानातली कुंडली, मोबाईल दोन, दहा बारा हजार रुपये.